नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार पाऊस झालाय. कोकणसह उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागात धुवाधार पाऊस झालाय. पण महाराष्ट्राच्या काही भागात अद्यापही पाऊस काहीसा कमी आहे. आता हंगामातल्या शेवटच्या टप्प्यातला म्हणजे सप्टेंबरचा पाऊस शिल्लक राहिलाय. हवामान विभागाने दिलेला अंदाज पाहिला तर सप्टेंबरमध्येही महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पण या महिन्यात पावसाबाबत दुहेरी संकटाची चिंता असणार आहे. ती नेमकी काय हे आपण पाहणारच आहोत. पण संपूर्ण सप्टेंबरमध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस असेल याचा सविस्तर आढावा प्रत्येक आठवड्यानुसार आपण आज घेणार आहोत आणि परतीच्या पावसाचं काय हेही पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, जून ते ऑगस्ट या तीन महिन्यातला महाराष्ट्रातल्या मान्सूनचा एकत्रित पाऊस पाहिला तर तो सरासरीपेक्षा सव्वीस टक्के जास्त आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा तब्बल सत्तेचाळीस टक्के जास्त पाऊस झालाय. कोकणात अठ्ठावीस टक्के जास्त पाऊस आहे. विदर्भात सरासरीपेक्षा सोळा टक्के तर मराठवाड्यात चौदा टक्के जास्त पावसाची नोंद झाली आहे. पण तो सगळीकडे पडलेला नाही, कारण मराठवाडा आणि विदर्भात काही भागात पहिल्या तीन महिन्यातील पाऊस कमी आहे. धरणातील पाणी पाहिल्यास कोकणात सर्वाधिक ब्याण्णव टक्के पाणी आहे. पुणे विभागात नव्वद टक्के आणि नाशिक विभागात पंच्याहत्तर टक्के पाणी जमा झालंय. नागपूर आणि अमरावती विभागातही सत्तर ते ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त पाणी आहे. छत्रपती संभाजीनगर विभागाचा पाणीसाठा पंधरा दिवसांपूर्वी तीस टक्क्यांवर होता, पण एक सप्टेंबरच्या आकडेवारीनुसार तो आता पन्नास टक्क्यांच्या पुढे गेलाय. पाऊस आणि पाण्याची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर आपण सप्टेंबरच्या पावसाकडे वळू, पण परतीचा पाऊस कधी हेही थोडक्यात पाहू. मान्सून राजस्थानमधून साधारणतः सतरा सप्टेंबर नंतर माघारी फिरतो आणि दहा ऑक्टोबर पर्यंत तो महाराष्ट्रासह देशातून निघून जातो. पण यंदा बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातून एका पाठोपाठ एक मान्सूनला अनुकूल कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. त्यामुळे मान्सूनची माघारी यंदा थोडीशी लांबणार आहे. त्यातून पावसाचा कालावधी वाढेल हे निश्चित, पण तो सप्टेंबरमध्ये बरसणार कसा आणि कुठं हे आता आपण पाहूयात. सप्टेंबरच्या पावसाचा हा देशाचा नकाशा पहा. गडद निळा भाग दिसतोय ना, तिथं मुसळधार पावसाची शक्यता आहे. फिकट निळ्या भागात सरासरी इतका पाऊस होईल, तर पिवळ्या रंगाच्या भागात पाऊस काही प्रमाणात कमी असणार आहे. महाराष्ट्राकडे पाहिल्यास आपल्याकडेही गडद निळा, फिकट निळा आणि काही भागात पिवळा रंगही दिसतोय.
याच आधारावर आपण सप्टेंबर मधील पावसाचा अंदाज मांडणार आहोत. सुरुवातीला संपूर्ण सप्टेंबर महिना आणि नंतर प्रत्येक आठवड्यानुसार अंदाज जाणून घेऊयात. त्यातूनच तुम्हाला सप्टेंबर मधल्या पावसाची त्या दुहेरी संकटाची चिंता कोणती तेही लक्षात येईल. संपूर्ण सप्टेंबर मधला पावसाचा अंदाज कोकण विभागापासून सुरू करू. कोकण विभागात या महिन्यात मुंबईमध्ये बहुतांश वेळेला जोरदार पाऊस असेल. ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता आहे. आजवर सर्वाधिक पाऊस झालेल्या मध्य महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या विभागाच्या पश्चिम भागात पाऊस जास्त असेल. सोलापूर आणि सांगलीत मात्र तुलनेत पाऊस कमी राहील. विदर्भात सप्टेंबरमध्ये अनेक भागात मोठ्या पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूरच्या पूर्व भागात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोणत्या आठवड्यात किती पाऊस होईल हे आपण पाहणारच आहोत, पण सप्टेंबरमध्ये मराठवाड्यात पावसाचं चित्र कसं असेल हे जाणून घेऊ. मराठवाड्यात यंदा सर्वात कमी पावसाची नोंद झाली आहे. सप्टेंबरमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात उत्तर भागात पाऊस सरासरी पुढे जाऊ शकतो. हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याचा उत्तर भाग आणि बीड जिल्ह्याच्या पूर्व भागातच सरासरीच्या बरोबरीने पाऊस असेल, पण इतर ठिकाणी पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीचे काही दिवस महाराष्ट्रात सर्वत्र कमी अधिक पाऊस असेल, पण पाच ते बारा सप्टेंबर या कालावधीतल्या पावसाचा हा नकाशा पहा. गडद निळा रंग असलेल्या भागात पाऊस जास्त असेल, फिकट निळा पांढरा होत गेलेल्या भागात पाऊस कमी राहील. या कालावधीत विदर्भात अनेक भागात मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातही या काळात चांगला पाऊस राहील. मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात पाऊस जोरदार असेल, पण मराठवाड्यात तुरळक भागातच पाऊस होईल. बारा ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीतही कोकण आणि विदर्भात काहीसा पाऊस राहणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात या काळात पाऊस कमी असेल. एकोणीस ते सव्वीस सप्टेंबरचा हा नकाशा पाहिल्यास सप्टेंबरच्या शेवटच्या टप्प्यात कोकणात पावसाचा जोर वाढेल. विदर्भातही अनेक भागात पाऊस कायम राहील. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणीच पाऊस होईल, पण मराठवाड्यात इतर विभागांच्या तुलनेत पाऊस काहीसा कमी राहण्याची शक्यता आहे.
एकूणच चित्र पाहिल्यास महाराष्ट्रात सप्टेंबरमध्येही पावसाचं प्रमाण विस्कळीतच असेल. यंदाच्या हंगामात काही भागात प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झालाय. याच भागात आणखी मुसळधारा बरसल्या तर पिकांनाही धोका होऊ शकतो आणि पाऊस कमी असलेल्या भागात तो पुरेसा पडलाच नाही तर तिथंही काळजी वाढू शकते. अशा दुहेरी संकटाची चिंता सप्टेंबरमध्ये निर्माण होऊ शकते. पण पावसाचा हा विस्कळीतपणा मोठ्या संकटापर्यंत जाऊच नये हीच प्रार्थना आपण करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या अभ्यासपूर्ण स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.